काढतो की आताच्या ह्या निवडणुकीचा तंत्र बदलले, अजून शिवसेनेला तेवढी हवा लागलेली नाही.
भेटलो, त्यामध्ये मेघा पाटकर असेल, हरिभाऊ बागडे असतील, रावसाहेब दानवे असतील, आपल्या या जिल्ह्याचे खासदार चंद्रकांत खैरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांना आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून भेट घे-, भेट घेतलेली आहे. हा महामार्ग आपला सातशे दहा किलोमीटरचा असून हा दहा जिल्ह्यातून जाऊन तीस तालुक्यातून जाणार आहे. या, या मार्गा महामार्गासाठी वीस हजार आठशे वीस हेक्टर जमीन संपादित जमीन लागणार आहे. मा-, आपल्या या महामार्गासाठी या महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी दोन महामार्ग जाण्यासाठी आहे. मी मान्यवरांना विनंती करेल, त्यामध्ये संभाजीनगरला माननीय आपले नेते पक्षाचे प्रमुख उद्धव साहेब इथं आले होते. माननीय सर्व मान्यवरांच्या वतीनं शेतकऱ्यांची बैठक झाली आणि त्यामध्ये महामार्गामध्ये शेतकरी कसा बरबाद होतो हे आम्ही आपल्या नेत्यासमोर सांगितलं आणि उद्धव साहेबांनी त्यामध्ये लगेच भूमिका घेतली आणि लगेच त्यांनी ना-, नाशिकमध्ये सर्व शेतकरी जे काही रोडमध्ये बाधित होती त्या शेतकऱ्यांचा महामेळावा घेतला आणि त्यामध्ये भूमिका त्यांनी डिक्लेअर केली की शेतकऱ्यांना घाबरू नका.
वर्धापन दिवसानिमित्त आपण तीस तेहतीसव्या.